लक्षाच्या पैदास झाल्या, पण लक्षाच्या पैदास म्हणजे आत्ता त्या तोलामोलाची पैदास झाली बघा. आणि त्या पैदाशीला आपण आज भेटायला आलोय. लक्षाची पुढची पिढी, आता त्या पिढीकडे जाऊया. बघा तुम्ही बघू शकता, हो लक्षागतच म्हणजे त्या पद्धतीचं माप आहे, त्या पद्धतीचं सगळ्या गोष्टी आहेत. हो का? <laughs> या तुम्ही, या दादा, बोला या. हो का? <laughs> झाला लक्षागतच सेम. लक्ष लहानपणी असंच होता ना?
होय, सेम.
नाही ते ऐकणार ऐकणारच नाही. मित्रांनो बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय, भरपूर भरपूर तुम्ही ट्राय केला. पैदाशी किती झाले टोटल लक्षाच्या आत्तापर्यंत?
तीन झाल्या आत्तापर्यंत.
पण मला वाटतं ही सगळ्यात अव्वल आहे
ही टॉपची झाली.
टॉपचे. म्हणजे मी असं कधी एवढं कच्च्याचं वासरू बी बघितलं नाही नवीन झालेलं. लक्षावर गेलंय. कशा पद्धतीनं बघताय?
आहे आता चालू सर्व व्यवस्थित, त्याला सगळ्यांचं लक्ष आहे व्यवस्थित आपलं.
हा ना, हां. शरीर तर घेतलंय त्यानं लक्षाचं, आणि स्वभाव
हो, शंभर टक्के. स्वभाव लय चिडचिड आहे.
कळते आपल्याला. आत्ता मुलाखत बी घेऊन देणार, सोडा जाऊ द्या जाऊ द्या, मुलाखत बी घेऊन देणार नाही. मित्रांनो मला आवर्जून मी सांगितले वासराची लांबी बघा, ह्या नवीन वासराची. आत्ता किती महिन्यात आहे?
तीन महिने पूर्ण झाले त्याला.
तीन महिने. बघा मित्रांनो, तीन महिन्याचं वासरू एवढं आहे. कुठल्या गायची पैदास आहे आम्हाला तो ती गाय दाखवा.
आहे का आपल्या गोट्यात आहे?
हम्म, तिकडं आहे का?
हा, त्या गोट्यात.
बर या. किती बैल आहेत आत्ता टोटल?
बैल अकरा बारा आहेत सगळे टोटल.
लय बैल असतात म्हणजे व्यवसायच आहे तो थोडक्यात.
होय.
ह्या गायला झालाय ना?
हा, ह्या गायचं वासरू
वा वासरू. नाव काय ठेवलंय त्याचं?
छावा नाव आहे.
छावा. अरे वा, छावा. पण ही वेगळ्या जातीची गाय दिसती.
हो, हल्लीकर जातीचीच आहे.
होय, पण असल्या गाय आपल्या महाराष्ट्रात कमी आहेत म्हणजे.
हो, कर्नाटक.
हां, आणि महत्वाचं व्यसन नाही घातली काय नाही.
नाही अजून संकला घातले
हां हां, यावं थोडं जवळ ना, मारत नाही ना?
नाही मार.
मग असू द्या, सोडलं तरी चालेल. पण ही गाय प्रथमदर्शी जर बघितलं तर असं कोण म्हणणार नाही की लक्षाचं रेतन करा. ही आयडिया कोणी दिली?
ते आमचे मित्र आहेत विलास गारंडे म्हणून नंदेश्वरचं, त्यांनी त्यांच्या पारखीवर गाय आपल्याला आणून पोच केली.
हम्म हम्म असं म्हणू की ही गाय बैलावर पैदास टाकली ना.
हो,
होय,
त्यांनी अगोदर सांगितलेलं गाय जातीचे आणून देतो तुम्हाला.
शांत आहे ना तशी, आणि स्किन बी एकदम वेगळी आहे आपल्या गायपेक्षा.
हम्म. हो, सेम बैल आहे का?
बैला का नाही? चांगली गाय ना. हिचं नाव काय?
हिचं हम्म.
काजल. काजल आहे. बरं या पुन्हा एकदा लक्ष लक्षाकडे जाऊया आणि पैदास तिकडे जाऊया. या.
पुन्हा एकदा पैदास बघूया आता. बघा म्हणजे प्रचंड असे पार आहे, रागलंय.
रागलंय त्याला.
बरं, आता म्हणताय तुम्ही तीन महिने वय आहे त्याचं, तर शिकवणार क कधी म्हणजे काय कशी सुरुवात असते तुमची, कशा पद्धतीने ट्रेन करता?
हो. ट्रेन म्हणजे ते ज्यावेळी आपलं त्याचं वय पूर्ण होईल त्या टायमाला आदतला काय आम्ही लय पळवत नाही, कारण बैल पण आम्ही आदतला जास्त पळवला नव्हता, त्यामुळे टिकून बैल पळाला.
हम्म बरं, चांगला मुद्दा सांगता. आदतला पळावलाच नाही लक्ष.
आदतला लय पळवलाच नाही, महिन्यातनं फक्त एकच अड्डा केला, त्यामुळे एवढा बैल अजून टिकलाय आपला.
होय, पैदाशीला लय मागणी येत असेल लक्षाच्या.
होय, भरपूर फोन येते ती, पण नाही आता आम्ही बैलाचं वय झालं त्यामुळं नाही म्हणून सांग.
हां, अहो मलाच जवळजवळ आठवड्यात एक तरी कॉल येतो लक्षाला सांगा, म्हणलं लक्षाला रेतन करायचे, लक्ष भेटेल का?
बैलाचं वय झालंय त्यामुळं आम्ही पण कॉल येते भरपूर, पण नाही सगळ्यांनी सांगतो आम्ही गुडघे वगैरे सुजलेत म्हणून.
हां हां
जशी बैलाची आपण पहिल्यापासून निगा केली, बैलाला ट्रेनिंग दिलं, तसंच या वासराला देणार.
हम्म ते ना. आणि लक्ष लहानपणी असाच होता की सेम.
सेम असं.
आता ज्यावेळेस झाला, आता बऱ्याचशे नाव बी इंटरेस्टिंग ठेवलेलं आहे, छावा. आता चित्रपट ही झालेला आहे छावा. छावा म्हणजे सिंहाचा बछडा, लक्ष म्हणजे सिंह आणि हो छावा असं आहे एकदम.
होय.
आता जर तुम्ही बघितलं असेल पैदास म्हटलं की असतं, त्या काय केलं का, म्हणजे काय गोष्टी केल्या का? काय जण मी ऐकून आहे की लक्ष कंटिन्यू त्या गायीच्या तिथंच होता.
ज्या दिवशी गाय भरवली आपण त्या दिवशीपासून गाय बाजूलाच बांधली कायम बैलाच्या.
हम्म कायम. होय, त्याच्यामुळं पैदास जसे आहे तसे होते.
हां, हाय तशी पडली.
अजून काय काय सांगाल, अजून काय काय केलं विशेष?
काय बाकीचं आपण काय व्यवस्थित गायला खुराक वगैरे दोन टायमाला व्यवस्थित चारून तिची काळजी घेतली जोपर्यंत वासरू हे होते तोपर्यंत.
हम्म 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 वासूर होत नाही तोपर्यंत शेजारीच होता.
हो.
बर. आणि ज्यावेळेस तुम्ही सांगितलं, त्यांचं नाव घेतलं विलासजींचं, त्यांनी सांगितलं, तर तुम्हाला शेवटी वाटलं असेल गायकडे बघून की अरे हे अशी गाय कशी, हे कशी म्हणतात.
हां. नाही, त्यांना खोल अभ्यास आहे त्यातला, म्हणजे बेंगलोरच्या बैलांची पारख वगैरे त्या माणसाला जास्त आहे, त्यामुळे त्यांच्यावर आपण पूर्णपणे विश्वास ठेवून गाय घेतली होती आपण.
हम्म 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 गाय घेतली ते मग बघू शकता मित्रांनो, छावा नाव आहे लक्ष्याची पुढची पिढी म्हणून छावा. आता पुन्हा जाऊया ज्या ज्या बैलांना अक्षरशः महाराष्ट्रभर धुमाकूळ घातलेला या इकडं लक्ष्या. लक्ष्याचं कसं असतं रुटीन? कारण काय माहितीये का, जर बैल आता वयोवृद्ध आहे सगळ्या गोष्टीत.
काय नाही, सकाळचं फक्त आम्ही चालवून आणतो बैल, झोपवत नाही अवताला कधीच.
हम्म हम्म
सकाळचा व्यायाम क- फक्त चालवून आणतो.
आहार कशा पद्धतीनं,
आहार काय अजून पहिला हाय तो चारतो.
कुठला?
काय डाळ वगैरे पहिले जे खाद्य होतं तेच बैलाला अजून चालू आहे.
हम्म. बरं बरं लक्षाचं अजून अं, तुम्ही वैशिष्ट्य पा पाहिलं तर आत्ता मला दिसतं शरीर त्याचं हल्लं नाही.
हो,
काय तुम्हाला वाटतं त्याच्या मागं काय रहस्य आहे? शरीर हल्लं नाही लक्षाचं.
बैलाला आपण जास्त बैल पळवलं नाही, पंधरा दिवसातनं त्याला आराम देऊन अड्डा केलं आणि जास्त बैलाला ताप दिला नाही, आदतला जास्त पळवलं नाही, त्यामुळे बैलाच हाय असं आता वीस वर्ष पूर्ण होतील बैलाला.
हम्म. होतं ना. हां, डोळ्यातच दिसतंय वय, नाहीतर अं, शरीर तर तसंच आहे.
हो,
असं माशा बसतात कशामुळं माशा?
मासे जर कारखाना बंद झाला एक महिना दमवते त्या सगळ्या जनावरांना.
हा ना. नक्की लक्ष असल्यामुळं बाकी अं, बाकीच्या जनावरात काय फायदा फायदा होतो? म्हणजे लक्ष लक्षाच्या जर दुसरा बैल पळणारा बांधता तर काय फायदा होतो? म्हणजे एक, अं, एक अं, हा
आपल्याला आपला हे ज्या जोपर्यंत बैल धावणीत आहे तोपर्यंत कसलाही बैल आणून धावणीत बांधला तरी तो शंभर टक्के आपलं काम करणार, असं या बैलाचा आशीर्वादच आहे आपल्याला.
हम्म. पळतोच. बरोबर, आशीर्वादच आहे. त्याच्या शेजारी बांधलं, त्याच्या नावं ठेवली त्याच्या गत, म्हणजे लक्ष आता भरपूर झाले झालेत.
आणि धावणीत आला की होय.
तर ते ना जादूच आहे मित्रांनो ह्या लक्षाची. आणि लक्ष जसं जसं वय वय जसं होतंय ते मला ठळकपणे सांगा की काय होतं, वय जेवढं आपण अं, बैल जनावरांचं वाढेल तर त्याची काळजी लय घ्यावं लागते. मग तुम्ही म्हणला डाएट घेता, पण विशेष काळजी काय असते?
हा,
म्हणजे त्याला व्यायाम फक्त चालवणं आहे, पण आहारात काय कशा पद्धतीनं काय नाही काय?
आहारात काय जो तो खाईल तो आपण त्याला पूर्णपणे देतो.
हम्म.
सुकी वैरण आता जास्त घालतो, कारण वल्ली वैरण जास्त झाली त्याला पचन होत नाही.
हा.
सुकी वैरण जरा जास्त घालतो आता.
हम्म, हम्म. हम्म. बरेचसे लोक तुम्ही बघत असाल सोशल मीडियात म्हणते ती लक्ष आत्ता आत्ताच्या काळात पाहिजे होता, काय हो झालं आत्ता?
आत्ताच्या काळात बैल असता तर मी एक ठामपणे सांगू शकतो की बैलाला स्क्रीनची गरज कधी पडली नसती, रिप्लाय घ्यायची गरज कधी पडली नसती.
हा. हा, आम्ही आम्ही
स्क्रीनवर एवढं अंतर आत्ताच्या गाड्यात अंतर पडत नाही, अंतराचा बादशाहच होता.
हो आ-
स्क्रीन कधी सुद्धा स्क्रीनची गरज पडली नसती, रिप्लाय घेऊन निकाल बघण्याची गरज पडली नसती आपल्या वाघाला,
पडली नसेल. लक लक्ष ज्या वेळेस मुंबईला होता, मी शूट करायला गेलो त्यावेळेस एक मुद्दा उपस्थित केलेला होता की लक्षानं पंचांना कधी त्रास दिला नाही, की सगळ्यांना माहीत असायचं.
कधीच नाही. निकाल थांबवायची वेळ ही पंच कमिटीवर कधीच आली नसती आत्ता बैल असता तर.
<laughs>